हानायला सुरुवात केली आणि मला खाली पाडली समीर काय कारण तुम्हाला कारण काहीच नाही मी पुरस्कार घ्यायला गेलो तो फक्त उभा राहिला होता पुढं तो आलं बेधडक मारायला सुरुवात केली पुढं काय आता पुढं काय आता पण खाली पडलो मी आणि मग ते मला खाली ओढण्यात आलं सगळ्यांनी काय मारायचं मारायचं काही कारणच नाही ना तिथं आता पुरस्कार घ्यायला गेलो होतो शेत उत्सव म्हणून तिथं ठिकाणी गावचा पुरस्कार होता गाव आता सगळीच होती गावची त्या ठिकाणी गेलो असं तो मी पाहिला उभा राहिलो होतो ते कॅमेऱ्यामध्ये मध्ये आहेच सगळे फोटो तो माझ्या पुढे येऊन उभा राहिला त्याला म्हणलं बाजूला होई त्याने धरलं मला तसं छातीत बुक्या टाकलं तिथं आणि मारलं मला खाली पाडलं काही कारण नसतं तक्रार हो ऑनलाइन तक्रार करून पर... तुण टाकली आता इथे हो उद्या परत उद्या उद्या त्याबद्दल काही माया जीवास धोका होऊ शकतो त्याचं काय त्याच्यापासून तो त्याची नेहमी दहशत गावात आहे नेहमीची दहशत त्याची गावात असं काय नाही आता तक्रार द्यायला ज्यावेळेस तुम्ही आले त्यावेळेस निकम साहेब याच्यामुळे कुठं राजकीय वले आहे का ते तसेच आले तुमच्यासोबत नाही नाही राजकीय वेळ काय ते जेव्हा राजकीय नाही नाही काय नाही काय नाही तसं काय नाही एक प्रेम म्हणून आले ती तुमचं नाव सांगा बाबाजी कोंडी बापुंडे कुंडे मग तुम्हाला माराण झाले का हो माराण झाली काय झाले त्याच्याबद्दल सांगा आम्ही बसलो होतो साबा चावला असताना आम्ही फक्त घोषणा दिली पवार साहेबांची निकम साहेबांची तिथून पुढं त्यांनी दमदाटी सुरुवात केली म्हटलं दमदाटी त्यांनी डायरेक्ट कराराणं सुरुवात केली पुढं काय झालं पुढं आता माराण सुरू झालं मग काही गोंधळ झाला की जास्त झालं तुम्ही तिथं थांबले का नाही होतो आम्ही तिथंच होतो त्यानंतर तुम्ही आता पोलीस स्टेशन आला काय झालं तक्रार दिली तुम्ही तक्रार मी नाही दिली आबाची दिली फक्त तक्रार तुम्ही काय तक्रार दिली नाही तुम्हाला ना माराण झाली सांगता तक्रार काय नाही दिली तक्रार कोणच्या बद्दल नाही जे असे नावच नाही माहिती आपल्याला त्यांचं नाव नाव माहीत नाही तर आज विरोध तक्रार घेतली चौकशी नाव समोर येतात तुम्ही तक्रार काय देत नाही घाबरताय का तुम्ही घाबरायचं काय कारण तिच्यामध्ये बोला आता हे वार्षिक सभा होती कारखान्याची त्या कारखान्याच्या वार्षिक सभेमध्ये आमच्या गावाला पुरस्कार भेटला होता दुसरा नंबरचा तर आमचं नाव पुकारल्यानंतर गावचं नाव पुकारल्यानंतर आम्ही पुढं चाललो होतो चालल्यावर हो पुढून डायरेक्ट ते त्यांचे गुंडा आले त्यांनी आम्हाला धक्काबुक्कीही केली आणि डायरेक्ट सांगितलं की तुम्हाला संपवून टाकू असं त्यांनी एकदा नाही चार चार वेळा त्यांनी व्हिडिओ काढायचा तिथला आणि मग पाहायचं तिच्या तिनं नक्की ते दिसणार आहे त्यांनी डायरेक्ट संपवायची वार्ता केली आमच्या आता काय कारण ना त्याला का, का? चालली हा दंडकशाही चाललेलीच त्यांनाच सुचलेली विनस केली विपरीत बुद्धी आहे त्याच्यामुळे त्यांचं ते चालू आहे आणि हा प्लॅन दोन दिवसापासूनच होता त्यांचा कारण मी पहिल्यांदा पहिल्या स्टार्टिंगला मी आलो साहेबांच्या बाजूला बसायला गेलो तिथून बी डायरेक्ट वडायला चालू केलं म्हणजे तो इथे यायचं नाही अजिबात म्हणजे माझं काही चुकलं काही माहित नाही पण त्यांनी सांगितलं का तू संपवायची वार्ता केली डायरेक्ट सभासद नाही पण माझे जवळजवळ दोनशे टन उशी हो माझ्या आजोबांचे सभासद नाही घेतलेले पण पैसे घेतलेले त्यांचे विभाशंकर कारखान्याची अठ्ठावीसावी वार्षिक सभा कारखान्याचे मार्गदर्शक राज्याचे सहकार मंत्री दिलीपराव कोळसे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि कारखान्याच्या अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होत असताना एक प्री प्लॅन कोणत्याही ऊस उत्पादकाला सभासदाला आपलं म्हणणं मांडून द्यायचं नाही ते जे काही वरून सांगतील ते सगळ्यांनी मान्य करायचं आणि याच्याकरता आज भाडोत्री गुंड मोठ्या प्रमाणावरती सेवेमध्ये बोलावले होते याचं नियोजन दोन ते तीन दिवस कारखान्याच्या गेस्ट हाऊसला चालू होतं आणि त्याचे आपल्याला सी सी टी व्ही फुटेज देखील पाहायला मिळतील आजच्या सभेमध्ये ज्यावेळी त्यांचं आगमन झालं ह्याच गुंडांनी त्यांच्या नावाच्या जोरदार घोषणा द्यायला सुरुवात केली पक्षाच्या घोषणा द्यायला सुरुवात केलं हे काय राजकीय व्यासपीठ नव्हतं सभेचा जर तुम्ही बोर्ड पाहिला असेल तर तिथं सभा आणि पुढं त्यांचा फोटो देखील त्या ठिकाणी लावला अहवाल देताना यांची निवडणुकीची घड्याळाची स्टिकरं देखील दिली आणि ज्यावेळी सभेचं कामकाज गोंधळाच्या याच्यामध्ये सुरू झालं यांचीच लोकं होती सगळे पदाधिकारी आणि तेच घोषणा देत आहेत तेच कामकाज तरी देखील यांनी कुठल्याही प्रकारे त्यांना स्ट्रीट सांगायला पाहिजे होतं ही संस्थेची सभा आहे ही काही राजकीय अड्डा नाहीत तुम्ही शांतपणे मला लोकांचं ऐकायचं आहे काय अडचणी आहेत मी राज्याचा सहकारमंत्री आहेत हे लोकांचे जे, जे विषय आहेत ते मला ऐकू द्या उद्या अशाच प्रकारे राज्यातले जर काही तक्रार जात त्या माझ्याकडे देतात तर त्यांनी कुठल्याही प्रकारे त्यांना थांबवलं नाहीत आणि ज्यावेळी कामकाजाला सुरुवात झाल्यानंतर कार्यकारी संचालक यांनी सभेचं सांगितलं की आता सभेच्या कामकाजाला सुरुवात होत असताना मी सभेची नोटीस वाचायला सुरुवात करतो सभेचं नोटीस वाचायला सुरुवात केल्यानंतर नोटीस वाचन करतो असं म्हटले तर जो विषय येईल त्याला लगेच घालून या गुंडांनी मंजूर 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 आणि लगेच वरून तिकडून घोषणा केली का सभेचं कामकाज संपण्या संपवण्यात आलं मी त्यावेळी सांगितलं की मी संचालक आहे सभासद आहेत मला याच्यात कारण विषय नंबर होता मागील सभेचं प्रोसिडिंग मंजूर करणे पत्रका संदर्भात तर त्याच्याबाबत ज्या काय उत्पादकांच्या दृष्टीनं दोन, दोन रुपये अधिक कसे वाढतील हे मला त्यांना दाखवून द्यायचं होतं मी स्टेजकडे वर पायऱ्या चढत असताना तिथं लगेच कारखान्याचा संचालक नाही सभासद नसणारा माणूस निलेश थोरात त्यांचा कार्याध्यक्ष त्यांनी मला तिथं अडवलं आणि मला म्हटलं का तुम्ही अजिबात वर यायचं नाही अरे म्हणलं तुम्हाला कोण रोखणार मी डायरेक्टर आहेत म्हणलं तुम्ही वर आला तर तुम्हाला इथं मार करणार आहेत तुम्ही काय वर म्हणलं काय मी गेलो तर गेलो मला मारलं तर मारलं माझा काही व्यक्तिगत स्वार्थ करता मी लोकांसाठी सभासदांसाठी जसं गेल्या वर्षी मी सांगितलं आणि त्याच्यानंतर प्रतिटन दोनशे रुपयाचा भाव वाढवण्यात आला आता आम्हाला बत्तीसशे रुपये मान्य नाही जो काही आम्ही कॅल्क्युलेट केला होता त्याप्रमाणे अजून सव्वाशे रुपयाची वाढ त्याच्यामध्ये बसते आणि ते तीसशे पंचवीस रुपये भाव होता हे मला त्यांना गेल्यावर सारखं सांगायचं होतं गांधारे पी आय देखील माझ्याच तिथं समजत होते सोबत का थांबा जरा मी सहकार विचारतो म्हणलं गोंधळ करण्यापेक्षा तुम्ही विचारून या त्यांना आणि हे करा तर त्या मीन व्हाईलमध्ये लगेचच्या लगेच पाठीमागून संचालक अक्षय काळे त्याचप्रमाणे दुसरं संचालक आनंद शिंदे या दोघांनी निलेश थोरातला असं पाठीमागून माझ्या अंगावर लोटवलं आणि मला खाली पाडण्याचा प्रयत्न केला परंतु पोलीस अधिकारी गांधारे आणि त्यांचे सगळे सहकारी होते त्यांनी मला त्या ठिकाणी धरलं मी त्यांना म्हणलं त्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये दिसतंय मला खालील कसं लोटण्यात आलं आणि त्यावेळी मी त्यांना सांगितलं मला डायरेक्ट असं पाठी मागून तो व्हिडिओ तुम्हाला दाखवतो त्याच्यामध्ये म्हणजे पायऱ्यांवरून खाली जिन्यावरून मा... खाली लोटून द्यायचा प्रयत्न होता पण पोलिसांनी माझ्या कडक केलं होतं ते म्हटलं आपण इकडून बाहेर जाऊ म्हणलं मी पळून जाऊ मी कारखान्याचा माझे अध्यक्ष आहे चोवीस वर्ष मी डायरेक्टर आहे दहा वर्ष मी चेअरमन राहिलेलं आहे मला याच्याच संस्थेकरता काहीतरी अडचणी संस्था माझ्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या सहकार्याने आपण उभं राहिली मला त्याच्यात काही गोष्टी मांडायच्यात आणि त्यांना म्हटलं चला आपण दोघं जाऊ तर एवढ्या परिस्थितीत खालून मानसिकपासून कर ज्याचा काही संबंध नाहीत त्याच्यानंतर सुहास किले यश गावडे यश त्याच्या वडिलांचं नाव यश संतोष गावडे त्यानंतर उमेश हिचके ज्याच्या नावावर पोलीस स्टेशनला सहा गुन्हे दाखल तिथं जो आरोपी पोलिस असून ते आहे तो खालून शिवेगाळ करतोय म्हणजे हे सगळे लाभार्थी गुंडगिरी यांनी त्या ठिकाणी बोलून अनेक आत्ता कार्यकर्त्यांनी सांगितलं काहींना घाबरतात आता नाव सांगून उद्या आपल्याला त्या ठिकाणी मारहाण करतील काहीतरी करतील आहे का आम्ही आत्ता पोलीस स्टेशनला मी तक्रार मी व्यक्तिशा स्वतः सही करून आणि माझ्या समोर चार सहा आमचे दुसरे मोठे उत्पादक व भोर असतील संजय बडेकर रामदास खालकर त्याचप्रमाणे दत्तात्रेय गाडवे अशा सभासदांनी एक निवेदन करून दिलेलं आहे का उद्या आमच्या जीवितस काय जर त्या ठिकाणी झालं तर यांना प्रोत्साहन करणारे त्याच्यामध्ये सहकार मंत्री दिलीपराव वळसेपाटे स्टेजवरती होते शरद बँकेचा अध्यक्ष थाटामाटा तिथं देवेंद्र शाह या सगळ्या घटनेला त्या ठिकाणी चितावणी देत होते या सगळ्यांनी जाणीवपूर्वक असल्याला हाकट आहेत यांना योग्य ते शासन झालं पाहिजे आम्हाला न्याय न्याय मिळाला पाहिजे नाही तर या राज्यातला कायदा सुव्यवस्था अजिबात आबाधित नाही आहेत आणि हा सहकार मोडीत निघायला सहकार मंत्री आणि त्यांच्या कार्यकर्ते गेले असेल तर हा आमच्या जीविताला धोका आहे उद्या आम्हाला जरी काही काही झालं तर आम्ही ते एक अर्ज दिलेला आहेत तर आपण सगळ्यांनी भेडेच्या माध्यमातून समजून घ्यायचं का याच्या पाठीमागं ही सगळी चौकटी त्याच्या मागे आहे